नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्राला हादरवणाऱ्या एका गंभीर आणि गाजत असलेल्या प्रकरणावर बोलणार आहोत. हनी ट्रॅप प्रकरण हे प्रकरण केवळ एका व्यक्तीचं नाही, तर 72 वरिष्ठ अधिकारी आणि काही राजकीय नेत्यांचं नाव यात पुढे आलं आहे. पोलिसांनी यामध्ये पहिला आरोपी प्रफुल्ल लोढा याला अटक केली असून यानंतर तपासात अनेक धक्कादायक बाबी समोर येत आहेत. गेल्या 1.5 महिन्यात नाशिक आणि ठाणे पोलिसांकडे काही तक्रारी नोंदवण्यात आल्या. या तक्रारीमधून हनी ट्रॅपचं मोठं रॅकेट उघड झालं. एका महिलेने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार 72 वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नाव समोर आले आहेत. मात्र या महिलेने नंतर शपथपत्र देऊन तक्रार माघारी घेतली, पण तपास थांबलेला नाही. पोलिसांनी या प्रकरणात पहिल्या कारवाई करत प्रफुल्ल लोढा या व्यक्तीला अटक केली. प्रफुल्ल लोढा हा एक व्यापारी असून त्याच्यावर पॉक्सो आणि बलात्काराचे गंभीर गुन्हे दाखल झाले. मुंबईतील अंधेरीतील त्यांच्या घरावर आणि नाशिक जळगावमधील त्याच्या मालमत्तेवर धाड टाकण्यात आली. पोलिसांनी लॅपटॉप, पेन ड्राईव्ह आणि इतर इलेक्ट्रॉनिक पुरावे जप्त केले आहेत. याशिवाय प्रफुल्ल लोढा काही राजकीय नेत्यांच्या जवळचा असल्याचे फोटो आणि माहिती समोर आली आहे. मात्र यावर सध्या कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मित्रांनो, हनी ट्रॅप म्हणजे काय हे समजून घेणं महत्वाचं आहे. हनी ट्रॅप म्हणजे एखाद्या व्यक्तीला आकर्षणात पाडून त्याच्याकडून गैरकायदेशीर कामं करून घेणे किंवा त्याला ब्लॅकमेल करणं. या प्रकरणात सुंदर महिलांचा वापर करून वरिष्ठ अधिकारी आणि राजकीय नेत्यांना फसवल्याचा संशय व्यक्त केला जातो. नाशिकमध्ये पंचतारिका हॉटेलमध्ये बैठका घेतल्या जात असल्याचे तपासात दिसून आलं आहे. या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग झाल्याचीही चर्चा आहे. तक्रारीत दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात सहभागी असलेल्या अधिकाऱ्यांचे उच्च पदावर आहेत. IPS आणि IAS अधिकारी, उच्च पोलीस अधिकारी, DCP पातळीपर्यंत राज्य उत्पादन शुल्क विभागातील वरिष्ठ अधिकारी. या प्रकरणात काही राजकीय नेत्याचेही नाव पुढे आल्याची चर्चा आहे. तपास सुरू असून पोलिसांकडे या 72 अधिकाऱ्यांची यादी असल्याचे सांगितलं जातं. हे अधिकारी अजूनही कार्यरत असल्यामुळे गोपनीयतेचा धोका निर्माण होऊ शकतो आणि म्हणूनच पारदर्शक तपासणीची मागणी होत आहे. सध्या तपास नाशिक आणि ठाणे पोलिसांकडून चालवला जातोय. पंचतारिका हॉटेलवर धाड टाकण्यात आले असून रजिस्टर आणि CCTV footage तपासले जात आहेत. आरोपी प्रफुल्ल लोढ्याच्या नाशिक आणि जळगाव मधील मालमत्तेची चौकशी सुरू आहे. तक्रारदार महिलेने दिलेल्या नावावर पुढील पुरावे गोळा करण्याचे काम सुरू आहे.
या प्रकरणानंतर लोकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. 72 अधिकारी आणि राजकीय नेत्यांची नावे केव्हा जाहीर होणार? या प्रकरणात सामील असलेल्या दोषीवर कडक कारवाई होईल का? तपासावर राजकीय दबाव येईल का? हे प्रश्न स्वाभाविक आहेत, कारण यामध्ये सामील असलेले लोक उच्च पदावर आहेत. मित्रांनो, हनी ट्रॅप प्रकरणामुळे महाराष्ट्रातील प्रशासन आणि राजकारणावर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. पहिला आरोपी अटक झाला आहे, पण अजूनही अनेक धागेदोरे उलगडायचे बाकी आहेत. या प्रकरणाचा पारदर्शकता तपास होऊन दोषीवर शिक्षा झाली पाहिजे, हीच जनतेची अपेक्षा आहे. आम्ही या प्रकरणाचा फॉलोअप घेणार आहोत आणि तुम्हाला ताज्या अपडेट्स देत राहू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आरोग्य दूत न्यूजला सबस्क्राईब करा. या प्रकरणावर तुम्ही मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.